मी रमेश वामन आवताडे, विरवड बुद्रुक, तालुका मोहोळ. मी आता नान्नज गावामध्ये रेणुका माता देवस्थान, जागृत देवस्थान आहे म्हणून मी तिथं आलेलो आहे. आज 2020पासून आज पाचवं वर्ष चालू आहे. एप्रिल मेमध्ये परमेश्वर दत्तात्रय कोरे यांनी माझा द्राक्ष माल नेला होता आणि त्यांनी मला चेक दिला होता. त्याची आता सध्या कोर्टामध्ये केस चालू आहे. वारंवार केस तर चालूच आहे, पैसे देणं चालूच आहे. माझे आतापर्यंत कोर्ट कचेरीमध्ये 4 लाख रुपये गेले आहेत. 9,90,000चा त्यांनी मला चेक दिलेला आहे आणि माझ्या भावाचे पण त्याच्याकडे 3,15,000 रुपये आहेत. त्याने पण माझ्याजवळ आहेत. त्यांचं नाव ज्ञानेश्वर नागनाथ पाटील, त्यांचे पण त्याचे पैसे आहेत. असे बरेच जणांचे पैसे परमेश्वर दत्तात्रय कोरे यांच्याकडे आहेत. त्यांनी नंतर लालासाहेब गव्हाणे त्यांचे 16,17,000 रुपये आहेत. सोमनाथ पाटील तेलगाव त्यांचे पण 2 लाख रुपये आहेत. काशीगावचे झांबरे नाना बाळासाहेब झांबरे पाटील प्रगतशील द्राक्ष बागायतदार त्यांचे पण 12.5 लाख रुपये आहेत. असे बऱ्याच जणांचे जवळजवळ 48.5 लाखाचा त्यांनी अपहरण केलं, म्हणजे पैसे त्यांनी द्राक्ष बाग नेहून त्यांनी आजपर्यंत अद्याप त्यांनी पैसे दिलेले नाहीत. झांबरे नाना यांना चेक दिला होता, परंतु तो चेक त्यांनी बॉन्ड्स 2 वेळेस झाला म्हणून त्यांनी नंतर चेक काही कोर्ट कचेरी काही केली नाही. माझी कोर्ट कचेरी चालू आहे आणि मला न्याय मिळावा. मी आजपर्यंत झगडतोय, आज 5 वर्ष आहे चालू. माझं 4 लाख रुपये आजपर्यंत माझा खर्च झालेला आहे आणि ते मला पैसे मिळावेत, माझा मला न्याय मिळावा. आणि नान्नज गावामध्येच परमेश्वर दत्तात्रय कोरे, गाव नान्नज, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर इथला व्यापारी असून त्यांच्याकडून जो माझ्यावरती अन्याय झालेला आहे ते मला मिळावे म्हणून मी इथं आलेलो आहे. आणि विशेष म्हणजे मी पंढरपूर ह्याच्यामध्ये द्राक्ष बागायतदार संघामध्ये मी बरेच वेळा जिथे जिथे त्यांची चर्चासत्र होतील तिथं मी बऱ्याच ठिकाणी मी माझे भाषण झालेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मी उल्लेख केलेला आहे माझे पैसे मिळावे म्हणून. परंतु त्यांना काय कुठले पद नसल्यामुळे द्राक्ष बागायतदार संघसुद्धा हतबल आहे. त्यांनासुद्धा अशा इतर व्यापाऱ्यांकडून जे झालेला अन्याय आहे ते सहन त्यांनासुद्धा करावा लागत आहे. तेव्हा मी रेणुका माताजवळ मी आता आणि इतर शासकीय अधिकारी सगळ्यांकडे ही गोष्ट माझी बातमी आपले मोदी शासनापर्यंत जावी ही माझी खूप तळतळीची विनंती आहे. मी इथं आलेलो आहे माझ्या लेकराबाळाबरोबर, माझे लहान मुलं आहे ती लेकरं आहे ती यांना घेऊन मी आज आलेलो आहे इथं. आणि यांना मी तळतळीनं अगदी इमानदारीनं माझ्या हृदयापासून मी सांगतोय, मला न्याय मिळावा आणि रेणुका माताला माझं कळकळीची विनंती आहे की मला माझे पैसे मला मिळावेत आणि वकील साहेबांनी सगळ्यांनी कोर्टाने मला खरा खरा माझ्यावरती न्याय द्यावा. म्हणून मी रेणुका माता येथे येऊन अभिषेक घातला आणि पूजा केली. रेणुका माता अभिषेक घालून मी रेणुका माताचे उपकार मी माझ्या आयुष्यभर नाही विसरणार. मला माझा न्याय मिळावा ही रेणुका माताला माझं मागणं आहे आणि शासनालाही माझं नम्र विनंती आहे की मला न्याय लवकरात लवकर मिळावा. आमच्या कुटुंबामागं दवाखाना आहे मोठा, त्याच्यामध्ये त्यामुळे मला हे विचार सुचलेले आहेत. ह्या विचारामध्ये मला न्याय मिळावा ही मी
Like, subscribe, click on the bell.